Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
रोहित पवार साहब, तुम आगे बढ़ो.
राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांना ईडी मार्फत समन्स देऊन चौकशीला बोलावण्यात आले. त्याविरोधात शहर राष्ट्रवादी काँग्रेसने आज महात्मा गांधी पुतळ्यासमोर ईडी व भाजपाचा तीव्र शब्दात निषेध करून धुळे शहर जिल्हाध्यक्ष रणजित भोसले यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. आमदार पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेतृत्व आहे. त्यांची सामाजिक राजकीय क्षेत्रात सेवा आहे. त्यांनी गेल्या महिन्यात राज्यात युवा संघर्ष यात्रा यशस्वीरित्या सुरू केली. त्यांच्या पाठीमागे संपूर्ण महाराष्ट्रातील युवा शक्ती एकवटली आहे. वाढती लोकप्रियता बघून भाजप सरकारने हेतू पुरस्कार आमदार पवार यांच्या मागे ईडीची चौकशी लावली आहे. कुठलाही गैरव्यवहार नसताना राजकीय उद्देशाने ईडी तर्फे समन्स बजावण्यात आला आहे. ईडी चौकशीचा धाक दाखवून विरोधकांना संपवण्याचे कट कारस्थान भाजपा, एकनाथ शिंदे, अजित पवार करीत आहेत, असा आरोप आंदोलकांनी केलाय.
राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आदरणीय रोहितदादा पवार यांना ईडीची नोटीस देऊन चौकशीला बोलवलं. या संदर्भामध्ये धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आंदोलन करून निषेध व्यक्त केलाय की आदरणीय रोहितदादा पवार हे युवकांचं नेतृत्व आहे. सामाजिक राजकीय क्षेत्रांद्वारे ते या ठिकाणी जनतेची सेवा करतायत. मागच्याच महिन्यामध्ये त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीची युवा संघर्ष यात्रा या महाराष्ट्रामध्ये सुरू केली. संपूर्ण महाराष्ट्रातील जे युवा आहेत त्यांच्यासाठी प्रेरणादायक असे आमचे या ठिकाणी आदरणीय रोहितदादा पवार आहेत. त्यांची या महाराष्ट्रामध्ये वाढती लोक लोकप्रियता बघून भाजप सरकारने, या युती सरकारने त्यांना चौकशीचा सीसेमरा लावलेला आहे. या गोष्टीचा आम्ही निषेध करतो.
भाजप व युती सरकार ईडी सारख्या यंत्रणेचा गैरवापर करून हुकुमशाही पद्धत निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहे. याविरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आक्रमक झाला आहे. आज राष्ट्रवादीचे असंख्य कार्यकर्ते मुंबईत ईडी कार्यालयासमोर आंदोलन करत आहे. सरकारमध्ये हिंमत असेल तर त्यांनी सत्ताधारी भ्रष्ट मंत्र्यांमागे सुरू असलेली ईडी चौकशी पुन्हा सुरू करावी. आमदार रोहित पवार यांच्या ईडी चौकशी विरोधात निषेध करून राष्ट्रवादी काँग्रेसने भाजप व एक फुल दोन हाफ सरकार विरोधात घोषणाबाजी केली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष रणजित राजे भोसले यांच्यासह असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.